आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत पासून 4 किलोमीटर अंतरावर आज सकाळी झालेल्या ट्रक व मोटरसायकल अपघातात शेगावचे दोघे ठार. जत पासून 4 किलोमीटर अंतरावर जत ते शेगाव या राष्ट्रीय महामार्गावर सकाळी 11च्या सुमारास झालेल्या ट्रक व मोटरसायकल अपघातात शेगाव येथील देवदत्त दिलीप शिंदे वय 20 व यशराज नाना शिंदे वय 15 हे दोघे ठार झाले. देवदत्त व यशराज हे दोघे आज शेगाववरून कामानिमित्त जतकडे निघाले होते. जत पासून 4 किलोमीटर असलेल्या एका दुकानाजवळ दोघे येत असताना समोरून येणाऱ्या ट्रकने मोटरसायकलला जोराची धडक दिली. धडक इतकी जोरात होती की त्यात यशराजचा जागीच मृत्यू झाला, तर देवदत्तला दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी मृत घोषित केले. अपघातानंतर ट्रक चालक गाडी थांबवून पसार झाला आहे. धडक इतकी जोरात होती की मोटरसायकल ट्रकच्या खाली जाऊन चक्काचूर झाला आहे. घटनेची माहिती जत पोलिसांना कळताच जतचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिला. या दोघांच्या अपघाती मृत्यूने शेगावात शोककळा पसरली आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.